हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा हा मैत्रिणींनो फ्युजिंग टेप आहे. तर हा टेप जो आहे ना आपल्याला बऱ्याच वेळा आपण जो कॅनव्हासवरती डिझाईन वगैरे बनवतो किंवा आपण साधा ब्लाऊज शिवल्यानंतर बॅक साईडनी जी कमरपट्टी जोडतो तर त्या कमरपट्टीला बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत ना काय करतात तर हातशिलाई करतो किंवा आपण अशी बघा मी जी डिझाईन बनवलेली आहे पुढच्या गळ्याला किंवा आपण बॅक साईडनी डिझाईन बनवतो त्याला जो आहे ना ह्या टेपचा वापर करून आपण याला चिटकवून देऊ शकतो, जेणेकरून आपल्याला हातशिलाई करायचा ताण राहणार नाही आणि खूप वेळही वाचतो. तर खूप छान आणि फिनिशिंग पण खूप जबरदस्त येते याने. तर बघा जी आपण ही जी गळ्याच्या वरतून जी कॅनव्हासची जी पट्टी जोडतो तर तिलाच आपल्याला हा फ्युजिंग टेप लावायचा आहे. तर तो कसा लावायचा मी ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. हा फ्युजिंग टेप जो आहे तो तुम्हाला मीशोवरून किंवा कुठं तुम्ही ऑनलाईनसुद्धा बोलवू शकतात किंवा जिथं आपलं ब्लाऊजचं सामान वगैरे भेटतं तिथं तुम्हाला हा फ्युजिंग टेप भेटून जाईन आरामशीर. खूप स्वस्त पण आहे, खूप महाग पण नाही आहे, काय नाही. तर बघा या पद्धतीने आपण जी पट्टी आहे ती मी लावून घेते आहे. तर मी तुम्हाला व्यवस्थित जे आहे ना कसं जोडायचं ते पण सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठं शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, स्किप करू नका. आणि तुम्हाला कसं वाटला आजची आयडिया तर तीसुद्धा तुम्ही मला नक्की सांगा. तर मी म्हणायचे की जे मोठे मोठे टेलर आहेत किंवा ते कसे ब्लाऊजला जे आहेत ना कशी फिनिशिंग आणतात, तर आपण जो आहे ना आपणही मीही ऑनलाईनच तो टेप बोलवला आणि म्हटलं चला तुमच्याबरोबर पण व्हिडिओ शेअर करते. तर आपण या पद्धतीने ना याच्या व्यवस्थित गळ्यावरतून ज्यावेळेस आपण कॅनव्हास जो आहे या पद्धतीने जोडून घेतल्यानंतर याच्यावरतून पण एक टिप मारून घेणार आहे मी. तर सिल्क साडीतला कपडा होता आणि सिल्क साडीतला कपडा म्हटलं की मी तसाही गळा घेतला असता, पण म्हटलं चला आपल्याला याला साडी जी आहे ती छान होती आणि याला कॅनव्हासवरच आपण गळा घेतलेला आहे पुढचाही. तर इथं पायपिंग वगैरे पण लावू शकतो आपण, पण ज्यावेळेस आपण ही डिझाईन तयार करतो त्यावेळेस आपल्याला मात्र हातशिलाई करावी लागते आतून फिनिशिंग देण्यासाठी, नाही तर तो कॅनव्हास आहे तो आतून आपला दिसतो. या पद्धतीने तुम्ही बघू शकतात. ज्यावेळेस आपण याच्यातला जो आतमधला कॅनव्हास आहे तो बघा असा दिसतो, तर त्यावेळेस तो दिसू नये म्हणून आपण इथं आपण हातशिलाई करत असतो. तर आपण आहे ना इथं फ्युजिंग टेप लावणार आहे. तर त्याचबरोबर अजून एक आपण जो बॅक साईड आहे तो बॅक साईडसुद्धा मटका गळा आहे, तर त्यालासुद्धा आपण फ्युजिंग टेप लावणार आहोत.
आणि फ्युजिंग टेप कोण कोण वापरतं ते सुद्धा तुम्ही मला नक्की सांगा आणि कोणी कोणी यूज केलेला आहे त्यांनी सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा मलाही. तर बघा या पद्धतीने आपला बॅक साईड संपूर्ण तयार झाला. आता या पद्धतीने जे आहे तर बघा ओपन दिसतं आणि आपला कॅनॉस जो आहे तो दिसत आहे. तर आपण याला हा फ्युजिंग टेप वापरणार आहोत. हा फ्युजिंग टेप जो आहे तो आपण इथं जिथे जिथे त्याला गोलाई येईन तिथपर्यंत, जिथं सरळ स्ट्रेट लाईन येईन तिथपर्यंतच आपण तो सर्वात पहिलं चिटकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तो तोडून घेऊ आपण तिथून. हे बघा आल्हाद हाताने पण तुटून जातो, कातर पण लावण्याची गरज नाही त्याला, एकदम पातळ असा फ्युजिंग टेप आहे तो. तर आपल्याला याच्या लाईनीमध्ये व्यवस्थित ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर याच्यावरून आपल्याला प्रेस करायचं आहे. तर बघा या पद्धतीने थोडं थोडं घेऊन राऊंड शेपमध्ये तुमची कोणती पण डिझाईन असो, तुम्ही ज्या पण पद्धतीने आपल्याला जर जिथं पण हातशिलाई करायचं हे येईल तिथं तुम्ही हा फ्युजिंग टेप वापरू शकतात. हे बघा या पद्धतीने याला आपण प्रेस करून घ्यायचं, याच्यावरून आपोआप जो आहे ना तो आतून चिटकून जातं ते. इस्त्री पण आपल्याला चेक करून घ्यायची, जास्त तापलेली पण नसावी. जास्त तापलेली असेल तर आपला म्हणजे कपडा वगैरे चिटक म्हणजे कपडा वगैरेला आपला प्रॉब्लेम नाही आला पाहिजे आत ब्लाऊजला वगैरे. तर अशा पद्धतीने चेक करून बघायची, जास्त पण तापलेली नसावी. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही आता आपला बॅक साईड पार्ट जो आहे ना तो संपूर्ण असा हे झालं, एकदम चिटकून गेलेला आहे ते एकदम आणि एकदम छान असं चिटकलेलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही आपला बॅक साईडला आपण संपूर्ण चिटकवून दिलेला आहे. आता जे फ्रंट पार्ट आहे त्या फ्रंट पार्टला पण आपण अशा पद्धतीने घेऊ चिटकून. तर इतकं छान चिटकतं ना ते थोडंसुद्धा उचकत नाही, अजिबात नाही उचकत. तर बघा या पद्धतीने याला आपण इथं पण प्रेस करून घेतलं, छान असं प्रेस करायचं. हे बघा फिनिशिंगसुद्धा खूप छान आलेली आहे. तर बघा आपलं फायनली दोन्ही पण फ्रंट पार्टला जे आपण गोलगळा घेतला होता कॅनव्हासवरती ते आपलं झालेलं आहे व्यवस्थित आणि छान असं चिटकून झालेलं आहे. तर फ्युजिंग टेपचा वापर तुम्ही या पद्धतीने करू शकता. आणि बघा अजिबात निघत नाही, एकदम चिटकून गेलेला आहे एकदम छान. आणि त्याला फिनिशिंग पण बघा तुम्ही, हात शिलाईचा सुद्धा आपला इथं ताण वाचलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही संपूर्ण ब्लाऊज रेडी करशाल त्यावेळेस तुम्ही हे चिटकवून घेऊ शकता शेवटी एकदम. तर या पद्धतीने आपण बघा फ्रंट पार्टचं पण चिटकून घेतलं, त्याच्यानंतर आपण बॅक साईडसुद्धा व्यवस्थित असा हे करून घेतला. तर इथंही हातशिलाई करण्याचा ताण वाचलेला आहे, अजिबात उचकत नाही. तर या पद्धतीने बघा छान असा लुक आलेला आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.